तर नमस्कार मंडळी, आपलो माणूसच्या एका नवीन व्हिडिओत पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत. तर मंडळी, माझ्या पाठी बघू शकतास, हे बघा, सगळीकडे हिरवळ असा आणि कोकणात आता थोडं थोडं पाऊस सुरू हा आणि आज असा गटारी, त्यामुळेच आज मी आणि माझे काका जातो कट्ट्यावर मटण आणूक. तर आता आम्ही दोघा कट्ट्यावर जातो, मटण घेऊन येतो. त्यानंतर आज आमच्या घरात मटणाबरोबर अजून काय स्पेशल बनतला, तर जर बघूचा असात तर आजचा व्हिडिओ संपूर्ण बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि कोकणातील असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपलो माणूस यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.
बायको माझी सांगू काय कोकणची माती, गळ्यातल्या गोडव्याची माणसाची नाती, वाकड जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव.
तर मम्मीनं आता चुलीवर मटण बनवायची रेसिपी सुरू केली ना. ह्यो काय रसो ना? हे रस्स्यासाठी, हे सुक्या, हे सुक्यासाठी सुरुवात हा. आमचो ह्यो घरचो मसालो मालवणी, हे बघा. आणि इकडे आता कांदो भाजत ठेवले ना, आणि या मटण मॅरिनेशनसाठी आम्ही इथे ठेवलंय बघा. ही आपण पानं टाकली ती दालचिनीची पानं ना, दालचिनीची पानं. तर कांदो लालसर झालो की मटण बनवूक सुरुवात. तर त्यानंतर ही आलं लसूण पेस्ट थोडीशी आपण मटणाक लावली आणि आता ही भाजून घेता मम्मी कांद्याबरोबर. भाजल्यानंतर आपलो घरचो मसालो.
लाल तिखट.
कलर बघा मस्त इलो. आणि त्यानंतर या मॅरिनेट केलेला मटण. आता पाणी सुटाक देतलो ना थोडा वेळ ठेवून.
होय.
आता हे थोडा वेळ शिजाक द्यायचा, तोपर्यंत मी केळीची पानं घेऊन येते.
ते बघा, हे आमच्या केळीच्या बागेतील आहे. आता आपण पानं कापूया ही. चला, पाऊस पडता बारीक बारीक. तर आता आमका हवी तेवढी पानं कापून गेली बघा, तर घेऊन जाते घरात. इकडे अशीच ठेवला आणि ह्या बाजूक तयारी सुरू आहे म्हणजे ती वड्यांची आहे बघा. तर इकडे आता हे आपला मटण शिजतंय बघा आणि इकडे वडे बनवायची तयारी सुरू आहे. काकी वड्याचे गोळे बनवून देता. मम्मी हे बघ वडे थापता आणि मळेकरीण काकी वडे तळताय बघा.
तेव्हा मडे वडे मटण खावा.
गटारी स्पेशल वडे मटण खाऊ घेवा.
आता खरी हो वाटली गटारी.
अशा माझ्या कोकणात साखरेची नाती, लोण्यागत मने जशी लाल लाल माती, हिरवाईने सजलेलं गाव माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव. बायको माझे सांगू काय कोकणची माती, गऱ्यातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकडं जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव.
तर मंडळी बाहेर बघा मस्तपैकी पाऊस सुरू आहे आणि आपला जेवण ऑलमोस्ट तयार होतीला.
दोन टाकू.
हे बघा वडे वगैरे तयार होत. इकडून पण आमच्या खिडकीतून पाऊस येतो बघा.
टोपातले वडे दाखव.
काकी म्हणता वडे दाखव. हे बघा हे वडे. हे आमचं मटण शिजता. आता पुरा होय दिला ना, तर 10-15 मिनिटात आम्ही जेवक बसतलो.
होय. जेवणाची तयारी.
जेवताना पण
तर आता इकडे जेवण वाढूक सुरुवात झाली आहे बघा. काकी आणि वाढूक सुरुवात करतात.
काका बोलवलं.
तर आता इकडे जेवणाच्या पंगतीक आम्ही बसलो सगळे. तर मी पण इथे बसतोय. चला टेस्ट करा बरा. चला आता मी पण जेवणाक सुरुवात करतोय.
जेवा जेव.
तुम्ही पण येवा जेव.
ह्या मस्त काम केलं आतलं टाकलं.
मटन सुक्या रस्सा, वडे, भात.